मित्रांनो, आजचं जे पळशीचं मैदान झालं त्या मैदानाचा 2 नंबरचा मान पटकवला दहिगावकरांचा पाखऱ्या. बैल आत्ता भरपूर चर्चेत आहे, पण जशी त्याची चर्चा व्हायला पाहिजे तशी चर्चा होत नाही. बैलांना आत्ता ह्या सीझनला ना भरपूर त्यांना गुलाल केलेले आहेत. चांगले चांगले जे लोकांना अपेक्षित नव्हते तसल्या मैदानात त्यांना चांगल्या चांगल्या क्रमांक पटकवलेले आहेत, तरी बैल चर्चेत नाही. कसं काय हो?
बैल एक वर्ष आजारी होता. एक वर्ष मग आजारी होता, तर त्याच्यामुळे बैल चर्चेत आला नाही. म्हणजे आदतला त्यांनी भरपूर गुलाल घेतलं होतं 15-16, पण तिथून पुढं नंतर एक वर्ष कंप्लीट आजार पडलेला, आजारात होता. आणि मग तिथून आता ह्या 3 महिन्यात बाहेर काढला. या 3 महिन्यात मग ह्याचा आज 14 गुलाल आहे या सीजनला. 14 गुलाल आजच्या असे 14 गुलाल.
आता 14 गुलाल झालं, पण जेवढी चर्चा व्हायला पाहिजे तेवढी बैलाची चर्चाच होत नाही.
हा नाही, मग कसं ते म्हणजे आजारी असल्यामुळे एक वर्ष ते वाया गेलं का नाही. आणि त्याच्यात कसं पैरं पण आम्हाला म्हणजे असं मोठं भेटत नव्हतं सुरुवातीला, आजारपणातनं निघाल्यावर. जसं जसं पैरं भेटायला लागलं तसं तसं मग जरा थोडं चर्चेत यायला लागलं आणि पैरं पण भेटायला लागलं.
काय होत होतं नक्की? पैरे भेटत नव्हतं म्हणजे एवढा बैल स्पीडचा बैल पण त्याला पायरा नाही.
पायरा नाही म्हणजे कसं आता थोडं जरा वायदीचा ह्याचा विषय असा, आणि परत जरा कसं आजारात उठल्यामुळे म्हणायची जरा आजारात होता, पळत नाही, कमी पळतोय, ते असं होतंय तसं होतंय, मग त्याच्यामुळे जरा पैरं होत नव्हतं.
किती दिवस झाले नाद करताय?
नाद आमचा लय जुना आहे, परंतु मध्यंतरी बंदीमध्ये नाद आम्ही बंद केलेला होता. आणि आता आपली बंदी उठल्यानंतर एक 7-8 महिन्याचं वासरू घेतलं विकत आणि आणून सांभाळलं, शिकवलं आणि मैदानात काढलं होतं. आदतलं त्यांनी भरपूर गुलाल केलं, 15-16 गुलाल केलं. आणि एक वर्षानंतर आता ती आज पण म्हणजे गुलाला चालूच आहे, म्हणजे 14 गुलाल झालं म्हणजे ह्या सीजनचं.
वायदी मागल्यानंतर तुम्ही सांगितलं नाही का की आमचा बैल पण त्या स्पीडचा आहे?
तरी ते लोक ऐकत नव्हते, म्हणायचे आम्ही म्हणजे काय काय तर लोक आम्हाला असे म्हणले की आम्ही वायदेशावर सोडतच नाही बैल लावून. मग त्याला आपल्या पुढे उत्तर नव्हतं ना काय.
आपला बैल भरपूर पळत होता, पण त्याला की बैलच देत नव्हते ना, उजेडातच नव्हता बैल, त्याच्यामुळं कोण बैल असं देत नव्हतं. पण बैल भरपूर पळून सुद्धा उपयोग होत नाही. ज्यावेळेस बैल चर्चेत येईल त्यावेळेसच हे होते, बैल मिळतो.
आता बैल ज्यावेळेस भेटत नव्हता त्यावेळेस वाटलं का की ह्यो बैलगाडी क्षेत्राचा नाद आत्ताच्या घडीला भरपूर म्हणजे अवघड जातोय?
अवघड तर आहेच की, सामान्य माणसाचाही नादच नाही.
संघर्ष
सामान्य माणूस जे आहे ना त्यांनी नादच करा नाही. म्हणजे ज्याला पैर करायचं, ज्याच्यापाशी पायऱ्याला फोन करल तो म्हणतो माझा पायरा झालाय, 8 दिवस झालाय, 4 मैदान झालाय, 3 मैदान झालंय. ज्याला फोन करल एवढा बैल पळून सुद्धा पैर होत नाहीत.
दहिगावकरांचा पाखऱ्या म्हणलं की हे नाव आता कंटिन्यू चर्चेत आहे. मी बघितला बैलाला, मागच्या वेळी पण चांगलं मैदान मारलं त्यांना आणि आज पण चांगली बैल होती मैदानात आणि बलमाला पण त्यानं चांगल्या रीतीने साथ दिली.
नाही, बैल पळतोच, कारण बैल पहिल्यापासूनच पळतो या.
बलमा पण चांगला.
बैला बलमा संघ आम्ही एक वर्ष पायरा करायसाठी धडपडत होतो ना. संजू भाऊन आमच्या पायरा केला. आज गाडी राहिली फायनलला. त्यामुळं आम्ही भरपूर आनंद आम्हाला आहे. काय भरपूर आनंद झालाय आम्हाला.
आता पैरे भेटत नव्हतं तेव्हा असं वाटलं नाही की बाबा आता नाद ह्यो बंदच करावा?
नाही ना, ते आमच्या डोक्यातच आलं नाही. कारण की आम्हाला एक ना एक दिवस असा होता की आमचा बैल दिवस दाखवणार होता. त्यामुळे आम्ही नादही आमच्या डोक्यातनं काढायचा नव्हता. कारण की आमचा आत्मविश्वास होता बैलावर की बैल पळणार आणि पळतो बैल आपला. त्याच्यामुळं आम्ही नाद ही डोक्यातनं काढायचा आम्ही कधी धरलं नाही.
आता तुम्हाला जर पायरा पाहिजे असेल तर कसल्या पद्धतीचा, आता ही मुलाखत बघतील लोक, कसल्या पद्धतीचा बैल बघचाला की बाबा पुढच्या बैलात ही क्वालिटी पाहिजे, त्यावेळेस आपली गाडी गोलात राहील?
नाही, आता आता काय, आता बैल बघूनच, मैदान बघून, ही बघूनच बैल घालायचा का बाबा हे मातीच्या रानाला कुठला, कटनाच्या रानाला कुठला बैल घालायला लागतो, हे त्या हिशोबानेच आम्ही संजूभाऊ आम्ही चर्चा करूनच आता बैल घालणार.
पण काय क्वालिटी पाहिजे पुढच्या बैलात? कारण व्हिडिओ बघितल्यानंतर लोक काय म्हणतील माहितीये का की आम्हाला पाखरासोबत पायरा करायचे.
नाही, आता पाखऱ्या त्याच्या त्याच्या स्पीडचा त्याला पाहिजे बैल. म्हणजे आता काय तो आता कमी पळत नाही की काय नाही, त्याच्या स्पीडला त्याला बैल लागणारा बैल असल्यावर पळायला काय अडचण नाही ना.
आता कसं त्याच्या पळाचं वैशिष्ट्य काय सांगचाला?
स्टार्ट टू एंड बैल पळतो. त्याच्यामुळं काय अडचण नाही. का म्हणजे बैल भरपूर पळतो, स्टार्ट टू एंड पळतो.
आता तुम्ही सांगितलं मुलाखतीमध्ये पहिल्यांदा की सर्वसामान्यांचा खेळ राहिला नाही, तरी सर्वसामान्य लोक ह्या खेळात आहेत की बऱ्यापैकी?
आहेत की, संघर्ष करून येते ते या. आमच्यागत संघर्ष केला की काय ना काय घडतंय, होतंय, मिळतंय. त्याच्यामुळं करणारे संघर्ष का आहे ते भरपूर आहे ते संघर्ष करणारे.
आता आज त्याने यश मिळवून दिले, ह्या महिन्यात गुलाल पण झालेत.
हो.
वाटलंय का ती बाबा त्याच्यावर आपण कष्ट घेतलं पण त्यानं ते कष्टाचं फळ आता दिलेलं आहे?
भरपूर दिलं फळ. ह्या महिन्यात तर भरपूर फळ दिलं आम्हाला. आणि चालूला आता चालूच आहे फळ. त्याच्यामुळं काय हे त्याच्यावर दुःख व्हायची काय गरजच नाही. दुःख हे करायची त्याच्यावर जेवढं त्याने आजारपणात हे केलं तेवढं तो बैल आता हे करायला लागला, म्हणजे पळायला लागला.
ज्यावेळेस त्याचा आजारपणाचा काळ होता त्यावेळेस कसं दिवस गेलो? कारण ती भरपूर अवघड दिवस असतात.
भरपूर म्हणजे आमच्या लय बेकार दिवस, आम्ही लय त्याच्यासाठी झटलो. मग काय आता ते सांगाय सुद्धा का आम्हाला असं हे वाटतंय जमाना. लय लय त्याच्यासाठी लय कष्ट केले, ते सेवा केली, त्यामुळे ते सेवेचं फळ आम्हाला दिलंय त्यांनी.
मित्रांनो, त्यांचा पाखरा खरंच पळतोय. कुणाला जर पायरा पाहिजे असेल तर तुम्ही करू शकता. कॉन्टॅक्ट नंबर काय सांगायचा ना?
7219820822 हे माझा नंबर आहे. आणि नंतर हा
9975452765.
आता तुम्हाला जर एखाद्या सर्वसामान्य तुमच्यागतच लोकांनी जर कोणी कॉल केला हे व्हिडिओ बघून तर पायरा 100% देणार का?
देणार.
देणार देणार. बैल आपल्याला पुरत असल्यावर आपण देणार बैल. काय अडचण नाही की आपण दुसऱ्यागत नाही, हे वायदे आपल्याला नाही आणि ते आपल्या डोक्यात पण नाही. भाडं सुद्धा आपण कोणाचं घेत नाही. भरपूर जण म्हणले आम्ही एवढं देतो आता चालूला, पण आम्हाला वायदे घ्यायची पण नाही. आणि काय आपला बैल हे कायम टॉपमध्ये पळवायचा.
कुठल्या खांदी पळतोय?
डावीनं. डावीनं पळतो. आजार दुई खांदी पळत होता, पण आजारातनं उठल्यापासून डावीनंच आम्ही बांधला बैल.
म्हणजे डावीनं फिटा एक खांदी.
एक खांद फिट, पब्लिक काय सगळं चालतं त्याला, कुठं येऊ द्या.
आता आज त्यानं गुलाल केला, आज काय त्याचा आनंद काय गुलालाचा? कारण आज गुलाल केलाय त्यानं 2 नंबरचा.
भरपूर आनंद आहे. भरपूर म्हणजे जे अपेक्षित होतं ते करायला लागलाय, त्यामुळं काय त्याच्यावर आता नाराज व्हायची काहीच गरज वाटत नाही. ते
ज्यावेळेस गुलाल होत असतो कुठंतरी पहिल्या दुसऱ्या नंबरात बैल आपला उतरत असतो, त्यावेळेस असं वाटतं का हो, की त्याची जेवढी सेवा केली घरच्यांनी केली असेल किंवा त्याचा आजार असेल त्याला खर्च केला असेल. आता या बैलगाडी क्षेत्रात पैसा तर कोण कमवत नाही कारण खर्च भरपूर असतो, पण मानसिक समाधान मिळतं का हो?
भरपूर भरपूर म्हणजे आनंदच मावत नाही, एवढा आनंद होतो. बैल मैदानाला भरला की आमच्या म्हणजे आज काहीतरी करल असं आम्हाला वाटतं, त्यामुळं काय आम्ही त्याच्यावर हे होत नाही.
आता आज ड्रायव्हर कोण होते?
प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर.
काय सांगाल त्यांच्याबद्दल?
एक नंबर ड्रायव्हर. ड्रायव्हरचा काय ते ड्रायव्हरला काय सांगायची गरजच नाही. त्याच्यामुळं काय त्यांनी भरपूर गाडी आणली,
चांगल्या पद्धतीने गाडी.
चांगल्या पद्धतीने आणली. त्यांच्याबद्दल काय बोलावं एवढं कमीच आहे.
आता एक बैल पळून चालत नाही, मी कायम बोलत असतो मित्रांनो, ज्याचा साथीदार बलमा आज कसा पळाला?
ते एक नंबर, तो एक नंबरचाच बैल आहे, त्याच्यामुळं ते एक नंबर मध्येच राहणार कायम. आपल्या पाखऱ्याने त्याला साथ दिली, झालं गुलालात पात्र झालो, आनंद भरपूर झाला. पायरा झाला तीच आम्हाला लय मोठा आनंद वाटला, बलमाचा पायरा झाला म्हणून. आम्ही दोन मैदान आम्हाला बलमा बलमा बलमा, पण बलमा आमच्या जोट्यातच येत नव्हता. आज आला, ते आनंद भरपूर वाटला आम्हाला.
आता सगळ्यांची इच्छा असते मित्रांनो, बलमासारखा बैल प्रसिद्ध बैल आहे जोट्यात यावा. ज्यावेळेस ही गाडी गटाला पळाली त्यावेळेस काय वाटलं हो सकाळी?
काय सकाळी गटाला का गट पळाला की आम्ही म्हणलं आज 1-2 नंबर आपली गाडी करते, त्यामुळं काय आम्ही तर आनंदच होतो. काय वाटतच नव्हतं आम्हाला, कोणी काय लागला तरी काय वाटत नव्हतं की कुठल्याच गाडीचं भ्या वाटत नव्हतं आज ही गाडी आज मारल म्हणून. त्याच्यामुळं काय आनंदच होतो आणि आनंदच केला बैलांना आज भरपूर.
मित्रांनो, त्यांना आपण पुढच्या मैदानासाठी शुभेच्छा द्याव्या, कारण असे बैलगाड्या मालक ज्यावेळेस आपल्या बैलासाठी कष्ट करत असतात, झटत असतात, त्यांच्या अपेक्षा असते फक्त गुलाल. असाच गुलाल तुम्हाला पाखऱ्या करेल. धन्यवाद.